मम्मी, काय करायलायस हो?
योगा करालोय. युट्यूबवरचं बघून योगा करालोय. 4 दिवसात 8 किलो वजन कमी, 5 दिवसात 10 किलो वजन कमी. बघ मी वजन कसं कमी करतो, बघ माझं कसं पोटा आत गेलंय वजन कमी करून.
ओ ग माझं बाळ, ओ ग माझी गुणाची सासू, वजन कमी करायलाय आणि 2 किलो वजन कमी झाल्यासारखं वाटतंय. आणि मग काल काल रात्री वडापाव कोण खाल्लं? हा, कोण होता तो घरातला चोर?
काय उकडलेला बटाटा तर होता आणि काय वरचं ते नुसतं बेसन होतं ना, ते काढून टाकलं आणि बटाटे खाल्लं. उकडलेलं बटाटे चालतोय.
मम्मी, काय नाही, तुम्ही ना बटाटाच नाही खाल्ला, त्याच्या वरचं बेसनचं पण खाल्ला.
तू बघितली नाहीस, मी काय मसाला बिसाला काही खाल्लं नाही, फक्त
बेसन आणि बटाटा हे चांगले वे, कोलेस्ट्रॉल वाढतं.
बेसन मी वरचं काढून टाकले, बेसन वरचं काढून टाकलं.
काय काय काय
बघा बघा की तुमची आई योगा करायला.
काय सांगाल्यास? किती दिवस झालं?
आता 8 दिवस झालं करायला युट्यूबवर बघून.
कर बघू तू कसं करायला.
अहो काय म्हणत माहिती काय, 2 किलो वजन कमी झाल्यासारखं वाटलं मला, तर वाढलेलं वाटलं.
तुझ्याकडे माझ्याकडे बघून वाटत नाही 2 किलो कमी झालंय ते.
आणि काल वडापाव खाल्ल्यात.
वडापाव खाल्लो नाही, नुसतं बटाटा खाल्लोय उकडलेला आणि मसाला आणि बेसन काढून ठेवलंय बाजूला.
मग आजपासून तुझ्या जेवणात फरक करूया.
का
नुसतं उकडलेलं खायचं आई 8 दिवस. मी सांगतो तुला 10 किलो वजन कमी होतं.
अहो पण बटाटा खातात का? त्याच्यात केवढे फॅट्स असतात.
उकडल्याला चालतोय,
उकडलेला
चालतोय उकडल्याला. आता मी कसं तुला घरात करून आणलोय, चालवालोय का नाही, तसं ते बटाटा बी चालतोय. तुला बी बाबांनी करून आणलाय. चालवला ना संसार 40 वर्ष.
झालं की मग वय होतंयच की.
बोललासा?
तुम्ही बटाटा ऐसा माझ्या आयुष्यातला.
काय भानगड तुमच्या दोघींची? आज दोघी सासवा सुना घरात शांत एकदम, म्हणजे असं गवारी बिवारी अशी तोडत पण.
आता काय करायचं बाबा, तुमच्या आईनं जरा लईच योगाचं मनावर घेतलंय, मला गडबडीत बसवलंय. पटापट पटापट निवडूया गवारी आणि जाऊया म्हटलं मॉलला. आणि तिथं काय म्हणे योगाचं सामान घ्यायचं. आता काय बाबा लईच मनावर घेतलंय, काय वजन कमी करूनच राहणार बहुतेक. बरं चाललंय.
धनंजय, आता टार्गेट एकच, हायटेक सासू आणि टिप टॉप सासू.
योगा करून टिप टॉप आणि फिटिंग
होय, टिप टॉप. फिटिंग आहे की कमी?
म्हणजे फिट्ट सासू आणि टॉप पण आणीच.
फिट सासू आणि टॉप पण आणि इसकी कहाणी.
फिट्ट सासू आणि टॉप नाणी.
हा होय होय, बिफोर आफ्टर.
हा, हे बिफोर.
मी का बिफोर? ही बिफोर बिफोर आणि मी आफ्टर. फिट्ट सासू.
चालत नाही.
चालत नाही, चालतंय, सगळं चालतंय.
नाही नाही, हे बिफोर, हे आफ्टर, हे कसं आहे?
हां हां हां, हे बिफोर आणि मी आफ्टर. फिट्ट सासू.
हे फिट्ट सासू नाही, तो फास्ट सासू आहे.
जाके तुला वाटतंय तसं.
अगे तू बिफोर ते आफ्टर. बिफोर म्हणजे पहिला, आफ्टर म्हणजे नंतर. कळलं? कळलं काय?
कळलं का?
ठीक.
कल्याणी, काल ते रसगुल्ला आणलेलं कुठे ठेवलंय?
हा, काय पाहिजे तुम्हाला?
रसगुल्ला पाहिजे, रसगुल्ला.
अहो ऐकलासा काय, बघितलासा काय, या फुल डाएट करणाऱ्या बाईचं काय चाललंय? अहो रसगुल्ला मागायला लागल्यात. बघा बघा बघा, रसगुल्ला मागायला. देऊ काय?
काय चालले आहे? कसला डाएट करायला? आता रसगुल्ला खाणार?
कसं आहे धनंजय, ते रसगुल्ल्यातलं का नाही ते सगळं चिघळणार आणि ते रस काढणार आणि खाणार मी ते. आणि कसं आहे ते योगा करताना 5 मिनिटाचा चीट डे असतो.
अच्छा, म्हणजे तेवढं चीट करायचं
हां, तेवढ्यात पण करायचं आणि काही करून आणि परत हे करायचं.
आणि आपलं आपलं योगाला उतरायचं.
हां,
म्हणजे आपल्याला काय कुणाला काय कळत नाही, खरं शरीराला कळतंय की नाही खाल्ल्यास काय नाही खाल्ल्यास.
कळत नाही. आणि योगा करते ना.
योगा केल्यावर हे होते. आणि ते काय मी हे खाणार आहे गोड, हे करून खाणार आहे.
चिळून पिळून.
हां.
म्हणजे जसं आम्हाला पिळून खायलाच आयुष्यात तसं.
सासू माझी आता योगा करून स्लिम नाही, ड्रम होणार आहे, ड्रम. 1, 2, अजून खाली बसा.
काय बस खरं हे काय चाललंय?
3. ओ तुम्ही ग बसा हो, आमचं ठरलंय, त्यांनी जर काय खाल्ल्या गोड तर 10 उठाबशा काढायच्या. काढा. 4, जरा खाली अजून.
कल्याणी बस की झालं की एवढंच की.
एवढाच झाला?
10 झाल्या की.
10 कुठं?
मग
आत्ता 4 संपलं, ते बी नीट नाही, अर्धा अर्धच करायला.
ए खाली बसालय वर उठालय, खाली बसालय वर उठालय.
खालीपर्यंत करा. नाही नाही, आपलं ठरलंय का नाही मम्मी? पूर्ण पूर्ण 10 काढायच्या बघा. हा, 4 झाल्यात आत्ताशी. हा चला चालू. हा परत चालू. हा 1, 2, 3,
थांबली की परत चालू करायचं एक प्रश्न. थांबली बघ, परत चालू कर.
तेच करा, तेच करा.
5, 6.
कल्याणी भास होता. इथनं पुढं मी एकदम करेक्ट करेक्ट डायटिंग करतो. अजिबात तेलकट गोड काही खाणार नाही.
हा हा, तसलं काय चालायचं नाही, चुकीला माफी नाही. हा 6 चालू. हा 6, 7, अजून खाली बसा हो.
7 8 9 आणि हे 10. सुननं माझ्या हाल हाल आणले. तुम्ही पण लाईक करा, सरप्राईज करा,
नाही हो, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
शेअर करा. धन्यवाद. ओके.